आज आपण बिना अंड्याचा बिना मैद्याचा मस्त असा रव्याचा केक बनवणार आहोत, जे मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि जे पहिल्यांदा केक बनवत आहे त्यांचासुद्धा एकदम परफेक्ट असा केक बनेल. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक कप रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घ्या किंवा जाड रवा घ्या, कोणताही घेऊ शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे. तर आपल्याला एक कप रवा घ्यायचा आहे आणि अर्धा कप याच्यामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. मिक्सरला फिरवलेली नाही आहे, डायरेक्ट तशीच घेतलेली आहे. मैदा आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचा आहे, त्याच्यामध्येच आपल्याला साखरसुद्धा घालायची आहे. त्याच्यानंतर एक कप आपल्याला कोमट दूध घ्यायचं आहे. थोडंसं कोमट किंवा गरम दूध टाकल्यामुळे साखर आहे ती लवकर वितळते. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जसं दूध लागेल तसं टाकायचं आहे, एकदाच टाकायचं नाही आहे दूध याच्यामध्ये सगळं. तर हे मला मिक्सर आहे ते थोडं ड्राय वाटत होतं, त्याच्यामुळे मी परत अजून थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यावर एक झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला याला रेस्ट द्यायची आहे, म्हणजे आपला रवा आहे तो चांगला फुलतो. हे साईडला ठेवून आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. मी इथे सहा इंची केक टिन घेतलेला आहे. केक टिन नसेल तर एखादा स्टीलचा डब्बासुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याला आपल्याला व्यवस्थित तेल किंवा तूप लावून घ्यायचे, सगळ्या साईडनी व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे आपला केक आहे तो सहज निघतो. त्याच्यावर थोडासा मैदा किंवा मग गव्हाचं पीठ टाकून याप्रमाणे व्यवस्थित पसरवून घ्यायचे, किंवा मग तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर टाकू शकता. आता पंधरा वीस मिनिट झालेले आहेत, आपला रवा आहे तो चांगला फुललेला आहे. त्याच्यानंतर हे मिक्सर आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. थोडंसं मोठ्या साईजचं मिक्सरचं भांडं घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये बसतं. त्याच्या त्याच्यामध्येच आपल्याला one fourth cup custard powder टाकायची. व्हॅनिला फ्लेवरचीच कस्टर्ड पावडर वापरायची, त्याने फ्लेवर चांगला येतो. आणि वन फोर्थ कप याच्यामध्ये वितळलेलं तूप घालायचं आहे. तुपाने चव भन्नाट येते, तुपाच्या ऐवजी बटरसुद्धा घालू शकता. याच्यामध्येच आपल्याला वन फोर्थ कप दुधावरची जी साय असते मलई ती घालायची आहे. ही नसेल तर मिल्क पावडरसुद्धा घालू शकता, खूप मस्त चव येते, त्याच्यामुळे आपल्या केकची चव आहे ती दुप्पट होते, त्याच्यासाठी आपण घातलेलं आहे. आणि हे मिक्सरला चांगलं फिरवायचं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं दूध होतं आपल्या कपामध्ये मी ते सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला गरज वाटेल तसं याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आपल्या रव्याची क्वालिटी कशी आहे त्याच्यावर दुधाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. त्याच्यानंतर हे मिक्सर आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये काढायचे. आपण याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घातलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा रंग छान आलेला आहे बघा. याच्यामध्येच आपल्याला एक टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे, अर्धा टीस्पून आपल्याला सोडा घालायचा आहे आणि थोडंसं दूध टाकायचं आहे, जसं लागेल तसं दूध याच्यामध्ये टाकायचं आहे, एकदाच नाही टाकायचं. तर अगदी थोडंसं मी दूध घातलेलं आहे, खूप जास्त दूध टाकण्याची गरज नाही आहे. म्हणजे मला साधारण याच्यामध्ये एक कप आणि वर दोन टेबलस्पून एवढंच दूध लागलेलं आहे. तर एखाद दोन चमचे दूध कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. याच्यामध्येच आपल्याला एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे.
तर एक टीस्पूनच लिंबाचा रस घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं जे बॅटर आहे केकचं ते तयार झालेलं आहे. केक टीनमध्ये आपल्याला हे मिक्सचर टाकायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला डेकोरेशनसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे. तुम्हाला आवडत असतील तर टाका किंवा नाही टाकले तरीसुद्धा चालेल किंवा टुटी फ्रुटीसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर आपण कढई चांगली गरम करून घेतलेली, दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक मी प्लेट ठेवलेली आहे, त्याच्याऐवजी एखादं स्टँड ठेवू शकता. त्याच्यामध्ये केक टीन ठेवायचं आणि झाकण ठेवायचं आहे. आणि साधारण आपल्याला पंचेचाळीस मिनिटासाठी केक बेक करून घ्यायचा आहे. तर पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत बघा. आपण केक चेक करूया. आपली टूथपिक आहे ती क्लीन निघालेली आहे. तर दोन तीन जागेवर आपल्याला व्यवस्थित चेक करून बघायचे. कधी कधी काय होतं, साईडने आपला केक बेक होतो पण सेंटरला सगळ्यात शेवटी बेक होतो, त्याच्यासाठी सेंटरला चेक करायचं आहे. आणि पूर्णतः केक थंड झाल्यानंतरच अनमोल्ड करायचे. आपला केक पूर्ण थंड झालेला आहे, त्याच्यानंतरच मी अनमोल्ड करते करते. चाकूच्या साईडने त्याच्या कडा आहेत आपल्याला त्या अगोदर थोड्याशा सेल करून घ्यायच्यात आणि हाताने थोडंसं त्याला टॅप करायचं, म्हणजे आपला केक आहे तो सहज निघतो. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह आहे ते मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा बेक करू शकता. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर आपल्याला तीस ते चाळीस मिनिटासाठी बेक करायचं आहे. तर मस्त आणि स्पॉन्जी आपला केक तयार झालेला आहे बघा, फुलून दुप्पट झालेला आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. आतून सुद्धा खूप छान मॉइस्ट झालेला आहे बघा, एकदम छान झालाय.